आपको भी ससम्मान मंच पर आमंत्रित करती हूँ, कृपया आप आएं एवं हमारी इस जनता का मार्गदर्शन करें। जोरदार तालियां सोनाली कुलकर्णी के लिए। तालियां, जोरदार तालियां, क्या बात है! तालियां सोनाली कुलकर्णी।
आता काय अख्खी लावणी करायला लावणार की काय? वैरागडच्या समस्त रसिक प्रेक्षकांना, नागरिकांना माझा अतिशय मनापासून नमस्कार. सगळ्यात आधी तर मला खूप कौतुक करायचं आपल्या निवेदिकेचं. रिया, अच्छा बोल रही तुम्हारे बारे में. <laughs> ती मगाचपासून इतकं सुंदर निवेदन करते आहे. मला वाटतंय की ती दमली नाहीये, पण तुम्ही का दमलाय? तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. ही ताली आपके लिए. आणि मला ना आल्यापासून खूप गोष्टी मी निरीक्षण केलं काही गोष्टींचं आणि ते सगळं मी सांगणार आहे. चालेल. खरं तर मला जेव्हा कळलं की मला गडचिरोलीच्या वैरागड येथे जायचंय, तेव्हा मला पण रियासारखं माहिती नव्हतं की वैरागड नावाची इतकी सुंदर ऐतिहासिक जागा आहे आणि इथे इतक्या भव्य स्वरूपात समाजकार्य होत आहे आणि इतका मोठा महाशिवरात्रीच्या निमित्ताने महोत्सव आयोजित केला गेला आहे. तर हे मी पहिल्यांदा ऐकलं आणि ते सगळं मी डोक्यामध्ये घेऊन गेले होते की भोलूभाऊजी यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने कार्यक्रम आहे आणि आता आपण पोहोचू. आणि पोहोचल्या क्षणी मला भरपूर छान छान पोस्टर्स दिसले आपल्या सगळ्यांचे लाडके मंत्री महोदयांचे, आणि माझाही फोटो होता गावभर. आणि मग मी इथे पोहोचले आणि मी स्टेजवरती हा भला मोठा सोफा पाहिला आणि गाडीतनं उतरताना मी सोफा रिकामा होता तेव्हा मी म्हटलं हां, इथे आपल्याला भोलूभाऊ दिसतील. मग आम्ही आत गेलो. मी आपल्या सगळ्यांचे लाडके मान्यवर आले होते, सगळेच होते, सगळ्यांना भेटले आणि मग आम्ही कार्यक्रमाला आलो.
आता इथे कार्यक्रमाला आल्यानंतर सगळे मान्यवर तर बसले आहेत मंचावर, भोलूभाऊ कुठेच दिसत नाही. म्हणलं अरे मध्यभागी असलेल्या मुख्य खुर्चीत तर भोलूभाऊ पाहिजे, कारण त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या निमित्ताने त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. पण ते काही दिसतच नव्हते. मला वाटलं त्यांची वेगळी एंट्री होणार की काय, अशी स्पेशल एंट्री पालखीतनं वगैरे येतील, तर तेही काही झालं नाही. पुढे मी विचारते मंत्री महोदयांना की भोलूभाऊ कुठे आहेत, ते कधी येणार आहेत, हेलिकॉप्टरमधनं येणार आहेत का कसे येणार आहेत? तर तेवढ्यात आपल्या रियाने त्यांचं नाव घेतलं आणि ते समोर बसले होते आणि ते गपचूप मंचावर आले, गपचूप. मी म्हटलं आता येऊन इथे मध्ये बसतील, इकडे बसतील, इकडे बसतील, तर ते येऊन तिथे कुठेतरी कोपऱ्यात बसले आणि कुणाच्या नकळत जाऊन खाली पण उतरले. सांगण्याचं तात्पर्य असं आहे, काम करणारी लोक पुढे पुढे करत नाहीत. काम करणारी लोक मी काम करतो आहे हे कधीही सांगत नाहीत. काम करणारी लोक गाजाबाजा करत नाहीत, शांतपणे त्यांचं काम करतात. आताही ते कोपऱ्यात उभे आहेत आणि असे बघतायत काय चाललंय, सगळं व्यवस्थित चाललंय ना, कुठे काही कमी पडतंय का. तर हे खरं तर सगळ्यात मोठं चिन्ह आहे खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाचं. तर हे बघून मला निश्चितच तुमच्याबद्दल एक खऱ्या अर्थाने आदर निर्माण झाला आहे. त्याचबरोबरीने जेवढ्या सगळ्या लोकांचे सत्कार झाले ते सगळे सत्कार त्यांच्या होम मिनिस्टर ताईंनी केले, शीतल ताईंनी केले, वहिनींनी केले आणि तेव्हा सुद्धा ते समोर आले नाही. फक्त माझ्या सत्काराला मला त्यांचा चेहरा नीट दिसला आणि मला कळलं हे आहेत भोलू भाऊ आणि यांच्या कार्याचा गौरव म्हणून आपण सगळेजण जमलेलो आहोत. तर जोरदार टाळ्या पाहिजे अशा माणसासाठी जो केवळ प्रामाणिकपणे काम करतोय आणि त्याच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. खरंच मला अशा प्रामाणिक माणसांना भेटून एक वेगळी प्रेरणा मिळते आणि वाटतं की तुमचं काम जेव्हा बोलतं तेव्हा तुम्हाला फार बोलायची गरज पडत नाही. तर आज मी इथे बोलणार आहे, भरभरून बोलणार आहे, भरभरून कौतुक करणार आहे. अजून एका गोष्टीचं की मला जेव्हा पत्रिका आली कार्यक्रमाची, मला कळलं की भोलू भाऊ मित्र परिवार, भोलू भाऊ सोमनानी मित्र परिवार यांच्या वतीने आयोजित हा कार्यक्रम आहे. तर मित्र परिवार केवढा असू शकतो? तर हा एवढा असू शकतो, हा एवढा असू शकतो. हे केवळ तुम्ही तुमच्या कार्याने जोडलेली मित्र मंडळी आहेत, नाती आहेत, संबंध आहेत, माणसं आहेत, जी चांगलं काम करत असताना तुमच्या बरोबरीने राहतात, तुमच्या बरोबरीने चालतात आणि तुम्ही त्यांच्या बरोबरीने अनेकांचं कल्याणाचं कार्य करता. आणि असंच कल्याणकारी कार्य तुमच्या हातून, तुमच्या मित्रपरिवाराच्या हातून, तुमच्या समस्त कुटुंबियांच्या हातून होत राहू देत, हीच मी देवाचरणी प्रार्थना करते. आणि तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज गेले दोन दिवस हा महोत्सव इथे आयोजित झाला. याच वर्षी नाही, गेल्या आठ दहा वर्षांपासून तुम्ही भंडारेश्वर मंदिरात भरपूर मोठ्या प्रमाणात कार्य करत आहात, भंडारा आयोजित करत आहात, गणेशोत्सवाच्या निमित्ताने तुम्ही रक्त शिबिर आयोजित करत आहात, कबड्डी स्पर्धा आयोजित करत आहात. आणखी महत्त्वाचं म्हणजे या महोत्सवाच्या दरम्यान आता मी हे सगळं काय मला सांगितलं गेलं नाहीये, मी ऐकत मगाचपासून ऐकते आहे गेला तासभर काय काय काम झालंय. तर चिमुरकर डॉक्टर आहेत आपल्यामध्ये, त्यांनी इथे बाहेर आरोग्य केंद्र सुद्धा लावलं आहे, फ्री मेडिकल चेकअप सुद्धा चालू आहे. आपल्या भागातली माणसं आपल्या भागातल्या लोकांसाठी एवढं प्रामाणिकपणे काम करू शकतात आणि ते सातत्याने आठ दहा वर्ष करू शकतात, कोणताही राजकीय हेतू नसताना, ही खूप मोठी गोष्ट आहे. आज या मंचावर वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकं आहेत, राजकीय मंडळी आहे आणि ती सुद्धा त्यांचा आपण चित्रपट पाहिला, म्हणजे चित्रपट नाही पाहिला पण प्रोमो पाहिला. आणि बाबा तुमच्या कार्याबद्दल सलाम आहे, सलाम आहे. आणि या क्षेत्रातच या भूमिपुत्राने जन्म घेतला आणि या क्षेत्राचं आजवर इतकी अनेक वर्ष त्यांनी कल्याण कार्य केलंय, त्याला विकसित केलंय आणि आज देखील ती नाळ इतकी घट्टपणे जोडलेली आहे. असे मार्गदर्शक आपल्याला लाभलेले आहेत. आपल्या सगळ्यांचे लाडके डॉक्टर परशुरामजी आहेत, पद्मश्री मिळणारे पहिले पहिले झाडीपट्टीतले कलाकार आहेत. मला वाटतंय झाडीपट्टी देशभरात नेणारे आपल्या सगळ्यांचे लाडके डॉक्टर आहेत आणि त्यांचा आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन भोलूभाऊ तुम्हाला लाभलेलं आहे, तुमच्या मित्रपरिवाराला लाभलेलं आहे. सहकारी क्षेत्रातले महर्षी आहेत, आमदार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात देखील राज राष्ट्रीय पदक ज्यांना मिळालंय असे आपले चरणजीतजी आहेत. इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी आहे आणि सत्कार ज्यांचे झालेत वैरागडच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांमध्ये, नागरिकांमध्ये देखील वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी आहे. कितीतरी मोठी मला वाटतं मिलिटरी मध्ये काम करणारी माणसं आहेत तिथे, त्यांचा सत्कार केला गेला. मी सुद्धा, माझे बाबा आर्मीमध्ये होते, ते रिटायर झालेत, बत्तीस वर्ष त्यांनी मिलिटरीमध्ये देशाची सेवा केलेली आहे. त्यामुळे एक आर्मी बॅकग्राऊंडमधली मी मुलगी आहे, त्यामुळे मला माहिती आहे की काय वेगळं बलिदान, काय वेगळं योगदान आपण या आपल्या देशासाठी करतो. त्यामुळे वैरागडच्या भूमीने देखील वेगवेगळ्या क्षेत्रातली ही मंडळी पाहिलेली आहे आणि आत्ता या महाशिवरात्रीच्या महोत्सवाच्या निमित्ताने वैरागडमधल्या या सर्व लोकांचे आज सत्कार झाले, त्यांचा सत् पुरस्कार मिळाला, सन्मान झाला. या सगळ्या पुरस्कार्थी आणि या सगळ्या सन्माननीय व्यक्तींना मी मानाचा मुजरा करते आणि तुम्हा सगळ्यांचा अतिशय मनापासून अभिनंदन करते. अशा पुरस्काराने काय होतं, एक वेगळी ऊर्जा निर्माण होते, एक वेगळी प्रेरणा मिळते आणि आपल्याला देखील आपल्या क्षेत्रात चांगलं काम करण्याची एक हुरूप मिळते. त्यामुळे समस्त सोमनानी परिवार आणि त्याचबरोबरीने भोलूभाऊच्या बरोबर असलेली सगळी ही जी काय आर्मी आहे त्या सगळ्यांचं विशेष कौतुक. तुम्ही जे सुंदर समाजकार्य करत आहात ते अशाच पद्धतीने करत राहा. मला या निमित्ताने इथे येण्याची संधी मिळाली. मी गडचिरोलीमध्ये गेले होते. मी आपल्या पोलीस बांधवांसाठी काही कार्यक्रम केले आहेत, गोंदियामध्ये गेलेली आहे, मी चंद्रपूरला तर मी महिनाभर शूटिंग केलेलं आहे. भरपूर वेळा माझ्या नागपूरच्या आसपास विदर्भात भरपूर चकरा होतात. असं म्हणायला हरकत नाही की आता तर मला असं वाटायला लागले की मी विदर्भाचीच कन्या झाली की काय. म्हणजे मी जितकं मुंबई पुण्यात राहत नाही तितकं मी विदर्भात असते आणि इतकं प्रेम मला या विदर्भाच्या मातीतनं मिळतं आणि या संपूर्ण रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादाचे आणि प्रेमाचे मी कायम ऋणी असेन आणि मला वारंवार विदर्भाच्या मातीत येण्याची संधी देत राहा, याबद्दल खूप खूप मनापासून आभार. आणि कारण आपण सगळे, मला असं वाटतं की माझ्या भाषणाची, भाषण नाही मनोगताची सांगता मी जोरदार गारद खरंच माझा एक चित्रपटही येतो आहे ज्यात मी महाराणी ताराबाईंची भूमिका केलेली आहे. किती लोकांना झाशीची राणी लक्ष्मीबाई माहिती आहे? सगळ्यांना माहिती आहे? जे हात वर करत नाहीयेत त्यांचे दोन्ही हात खरं तर वर पाहिजेत. महाराष्ट्राच्या भूमीत असून ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज माहित नाही असं कोणीही नसेल. आणि किती लोकांना महाराणी ताराबाई माहिती आहे? दुर्दैव आहे की महाराणी ताराबाईंचा इतिहास आपल्याला फार माहिती नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्यानंतर मराठा साम्राज्याचं काय झालं, स्वराज्याचं काय झालं, याचं उत्तर म्हणजे आमचा चित्रपट आहे. किंबहुना कोणताही राजा नसताना जेव्हा औरंगजेबाला वाटलं आता मराठा साम्राज्य मी काबीज करू शकतो, तेव्हा ताराबाई सारखी एक ठिणगी पेटली वणव्यासारखी आणि त्यांनी सात वर्ष सलग औरंगजेबाला टक्कर दिली आणि साडेतीनशे किल्ले परत मराठा साम्राज्यात आणणारी ही मराठा स्त्री म्हणजे महाराणी ताराबाई यांचा चित्रपट मी लवकरच घेऊन येते आहे. प्रमोशन करत नाहीये पण मला गारद म्हणायची आहे म्हणून मी आधी ही प्रस्तावना केली. तर पाहू शकतात आणि ज्यांना माझ्या बरोबरीने गारद म्हणायची आहे ते म्हणू शकतात. म्हणजे आपण शिवगर्जना करूयात आणि मी माझं भाषण इथेच थांबवते.